मारून मारून माराल किती, हा 125 कोटींचा देश आहे. तावून सुलाखून निघालो आम्ही, एकात्मता अजूनही शेष आहे, एकात्मता अजूनही शेष आहे. मारून मारून माराल किती, हा 125 कोटींचा देश आहे. तावून सुलाखून निघालो आम्ही, एकात्मता अजूनही शेष आहे. जिंकल्याची नशा चढेल, हा क्षणभराचा भास आहे. जिंकल्याची नशा चढेल, हा क्षणभराचा भास आहे. 150 वर्षे लढण्याचा पाठीशी आमच्या इतिहास आहे. जिंकल्याची नशा चढेल, हा क्षणभराचा भास आहे. 150 वर्षे लढण्याचा पाठीशी आमच्या इतिहास आहे. लपून छपून लढता तुम्ही, अवलाद तर भित्र्यांची आहे. लपून छपून लढता तुम्ही, अवलाद तर भित्र्यांची आहे. दिसली जी झलक आम्हाला, ती पिसाळलेल्या कुत्र्यांची आहे. लपून छपून लढता तुम्ही, अवलाद तर भित्र्यांची आहे. दिसली जी झलक आम्हाला, ती पिसाळलेल्या कुत्र्यांची आहे. कधी हिरवा कधी भगवा, ही तुमची धार्मिक ढाल असते.